नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहे गुहागरमधील वरचाभाट दुर्गादेवी वाडी होते. इकडे सुद्धा एक छोटीशी नदी आहे, ज्या ठिकाणी ना आपण पुन्हा एकदा आहे ना water पार्कचा आनंद घेण्यासाठी आलो आहे. तर तिथे जायचं कसं आहे ना, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगतोय. तुर्तास आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तर ते आहे वरचाभाटमधील दुर्गादेवी वाडीवरचं ठिकाण. इथे खाली बरोबर इकडे डांगळेवाडी आहे आणि इथून असा हा रोड जातो इकडे वरती. आणि इकडे जर तुम्ही हा बोर्ड बघाल ना तर हा रोड जातो आपला अष्टवणीला. तर आपण आपण आता जाणार आहोत इकडे, ज्या ठिकाणी आपल्याला आता जायचं आहे. सो मित्रांनो, भरभर जाऊया आणि तुर्तास व्हिडिओला सुरुवात करूया. इथून जो नजारा दिसतो ना मित्रांनो, तर हा पूर्ण दुर्गादेवी वाडीचा नजारा आहे. इथे समोर मित्रांनो जे एक मंदिर आहे बघा, तर ते इथल्या महागणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्याच पुढे दुर्गादेवीचं मंदिर आहे, म्हणून ह्या वाडीला दुर्गादेवी वाडी असं म्हणतात. आणि इकडून हा जो रोड असा खाली तिकडे जातो तर तो जातो अष्टवणीवरती. गुहागरामधून वरचाभाटच्या दिशेने जर तुम्हाला वरच्या डोंगरात जो व्हाईट कलरचा पांढऱ्या कलरचा जो मंदिर दिसतो ना, तर तोच अष्टवणीचं मंदिरला जाण्याचा रोड हा इकडून आहे. आपण बरोबर आता ह्या मार्गाने असं आलो, इथून आपण आता डायरेक्ट वरती जातोय. इकडे तो कच्चा रोड आहे, म्हणजे बऱ्यापैकी ठीकठाक रोड आहे. पहिल्यांदा इकडे रोड वगैरे काही नव्हता ज्यावेळेला आम्ही लहान होतो वगैरे त्यावेळेला. सो आता जरा रोड बऱ्यापैकी केला आहे, त्यामुळे तिथपर्यंत जाण्यासाठी तरी सध्या मार्ग सोपा आहे, फोर व्हीलर वगैरे जाऊ शकतात. आता स्टेप बाय स्टेप जसं आपण जाऊ ना तसं तसं तुम्हाला मी आता सांगतो. तर मित्रांनो, हा डांबरी जो रोड होता ना तो इथपर्यंत संपला आहे आणि इथून आपल्याला आता आहे ना या रोडने जायचं सरळ. तर इथे गाडी वगैरे लावू शकतो आपण. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, इथून आपण गाड्या इथे लावून मग आपण मागच्या रस्त्याने जाऊ शकतो. तर आता ह्या रोडने आपण जाऊया स्टेप बाय स्टेप. हा ॲक्च्युअली मित्रांनो पूर्ण पठाराचा भाग आहे, इथून आपल्याला खाली उतरून जायचं आहे. इथे बघाल ते बघा करवंद वगैरे लागलेत आता, ऑलमोस्ट इथं पिकलेत बघा, काळी काळी जी दिसतात नाही करवंद पिकलेत. ह्याच वाटेने आता आपल्याला सरळ जायचं आहे. पठाराचा भाग किंवा जंगलाचा भाग आहे, त्यामुळे ना चकवा लागण्याच्या चकवा लागण्याचे चान्सेस खूप असतात, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. आता तुम्हाला पुढे पुढे सांगतो मी की चकवा न लागण्यासाठी काय करायला लागेल वगैरे. सो आता इथून आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊया पुढे आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला रोडसुद्धा दाखवतो आणि नदीपर्यंत जायचं कसं ते तुम्हाला दाखवतो.
दीप ऐकलंस काय? हे रुद्र, हे रुद्र, रुद्र, रस्त्याच्या बरोबर बाजूला दोन दोन तीन तीन मार्किंग करून ठेव, म्हणजे रिटर्न आपल्याला समजायला पाहिजे. तशी वाट आता इथे आहे, पण कसं सम नाही समजलं तर प्रॉब्लेम नको ना. सो मित्रांनो, आता बऱ्यापैकी आहे ना वाट शोधत शोधत आपण आलो आहे. पायवाटच आहे, त्यामुळे तुम्हाला इथे तुम्हाला मिळून जाईल ऑटोमॅटिकली. सो आता ह्या ठिकाणी आल्यावरती ना आपल्याला खाली नदीचा थोडा थोडा आवाज येतो आणि आता खाली काही मंडळी पोहायला गेले तसं मला वाटतं, तर त्यामुळे आपण एक पाच किंवा दोन तीन मिनटावर नदीपासून लांब आहोत. सो ह्या ठिकाणी ना आज जवळजवळ मी दहा वर्षांना आलो होतो, म्हटलं आलो आहे तर म्हटलं व्हिडिओ करूया, ह्या दृष्टीने म्हटलं व्हिडिओ केला. तर ह्याच वाटण्यात आपण खाली जाऊया आणि त्या नदीचा जो स्पॉट आहे ना तर तो तुम्हाला मी दाखवतो.
आला गेल्या टायमाला बागे बागेत आलेला तो वहिनीसोबत.
नाही
ते नाही ना
नाही नाही इथलं फक्त सावकाश चला पुढे.
चौकात होता.
तो बोलला की नाही ढव आहे म्हणून ते पुढे, कारण जो आम्ही आम्ही पोहतो ना तो ठिकाण तिकडे आहे, तो पहिले आपण आला ना तिथे, तिथे जायचं आपण पोहायला. आणि हा बघूया हा पॉईंट कुठे आहे. सो मित्रांनो, आम्ही ज्या वाटणी जसं आलो ना तिकडे वरती सुद्धा एक पाणी आहे आंघोळीसाठी, बट तिथे आता काही मंडळी होती म्हणून त्यांना डिस्टर्ब म्हणून थोडं पुढे आलो आम्ही. तर इकडे सुद्धा पोहण्यासाठी आहे, त्या ठिकाणचं पण दाखवतो नंतर तुम्हाला. तुर्तास आधी पहिले इथलं दाखवतो, इथे कसं पोहण्याचं ना ते तुम्ही आधी बघा पहिलं. सो मित्रांनो, इथे काहीसं असं असं आहे पोहायला, लव शेप दिसतो बघा, हार्ट शेप दिसतो जर वरून बघाल तर. आणि खाली इकडून हे पाणी मला वाटतं की आरे गावाला वगैरे जात असेल इथून. मग जसं तुम्हाला मी रेवेची नदी बोललो तीच ही रेवेची नदी आहे, फक्त हे दुर्गादेवीच्या इकडचं ठिकाण आहे, वरचा पाटमध्ये दुर्गादेवीच्या इकडचं ठिकाण आहे. आणि मागच्या वेळेला आपण गेलो होतो तर ते तिकडे वेगळ्या ठिकाणी गेलो होतो, फक्त पण नदी एकच आहे. सो आता ही अशी काहीशी नदी आहे, इकडून आपण वरून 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 खाली खाली शोधत शोधत आलो. हे जरा नवीन ठिकाण शोधलं मी, आता एवढ्या वर्षात कधी आलो नव्हतं ह्या ठिकाणी. सो म्हटलं फर्स्ट टाईमच आलो. सो हे असं काहीसं आहे, इथला तर पाण्याचा अंदाज घ्यायला सांगितलं आहे दोघांना, किती पाणी आहे काय बघूया आणि इथे आपण नंतर उडी मारूया. पण मला वाटतं इथे बहुतेक छाती एवढं पाणी असेल किंवा कमरे एवढं पाणी असेल, सो काय टेन्शन नाही इथे आंघोळ करायला. सो रुद्र, पाण्याचा अंदाज घेऊन बघ किती आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी आंघोळ करणार आहोत, कारण खाली आम्ही गेलो होतो पण खाली असं वाटलं नाही की ज्या ठिकाणी आंघोळ करण्यायोग्य पाणी असेल. सो परत आम्ही ह्या ठिकाणी आलो, ज्या ठिकाणी आम्ही उतरलो ना, सो त्या त्या ठिकाणी आता आम्ही सुरुवात करणार आहोत आंघोळीसाठी. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी आहेत ना बरेचसे रांजण खळगे आहेत. रांजण खळगे म्हणजे काय, पाण्याच्या फोर्समुळे आहे ना या ठिकाणी खड्डे निर्माण होतात. म्हणजे ह्या पूर्ण हा दगडामध्ये आहेत ना खड्डे निर्माण होतात आणि त्यांना रांजण खळगे असे म्हणतात. तर बघायला गेलात ना इकडे हे सगळे जे काय छोटे छोटे गोल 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 खड्डे दिसत आहेत ना, तर ह्यांनाच रांजण खळगे असे म्हणतात. त्यातला हा एक खळगा आहे, रांजण खळगा. या ठिकाणी जवळजवळ एक पुरुष बुडेल इतकं पाणी असतं. खाली पाय टेकायला जागा आहे, पण माझ्या मते तरी, माझ्या माहितीत तरी ह्या ठिकाणी माझ्या मानेएवढं पाणी असू शकतं आता. सो आपण ह्या ठिकाणी एकदा उतरून बघूया आणि नंतर मग आपण तिकडे खाली जाऊया. तर मित्रांनो, पहिल्या वेळेला माझ्या मानेपर्यंत पाणी लागायचं, छातीपर्यंत, पण आज जवळजवळ दहा वर्षाने आहे ना हा खड्डा वाढला गेला आहे. निसर्गाचे बदल असतात ना, ते वेळोवेळ होत असतात आणि त्याचंच उत्तम उदाहरण जे आज मला अनुभवायला मिळालंय त्यापैकी हे आहे. इकडे पाणी इथे एवढं एवढं आहे म्हणजे माझ्यासाठी. जर हृदय तू खाली आलास ना तर मला वाटते तू बुडू शकतोस, बरोबर ना? तो इथे पाणी एवढं आहे. बंद करू. सो त्यामुळे इथे काय घाबरायची गरज नाही. इथून एक मिनिट, हे बघा, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला एवढं एवढं पाणी लागेल. सो इथे घाबरण्याची काही गरज नाही. आता मी काय करतो, या दोघांना इथे घेऊन येतोय. मला वाटलं की हे दोघं बुडतात, तर यांना मी रिटर्न पाठवणार आहे आणि मला बघायचं की यांची पोहणी आज किती आहे ते. सो आता ह्या दोघांना आणण्यासाठी आहे ना मी पाय टेकत टेकत जातोय. त्याच्यानंतर मला पण कळेल की इथे पाणी किती आहे. इथे जरा पाणी जास्त आहे, इथे पाणी जास्त आहे. त्याच्या व्हिडिओ कोणते ये ये बस ये ये बिंदासी मी हाय.
हो हो, काय नाही बघ इथे दगडी आहेत मोठे मोठे.
अरे व्हिडिओ चालू. सावकाश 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 सावकाश.
आज दे
ये इथे आहे, इथे आहे.
मला कांदा दे. पाणी खडखडायला उभा राहा.
हा या, इथे पाणी जास्त आहे मध्ये, मला वाटलं पाहिजे. पाय टेकायची बंद आहे. हात मार, हात मार, खाली हात मार. एकदम एवढी एवढी एवढी.
होय गाठवला ही. होय गाठवला. काय वाटतंय?
जेवण लागतंय असं तू जोरात जातो.
आपल्यासोबत माझा मामे भाऊ म्हणजे रुद्र होता. तर रुद्र, मागच्या वेळेला आपण गेलो होतो रेवेची नदीवर. ही पण रेवेची नदी आहे, पण आपण वरती गेलो होतो हायवेला.
वरती गेलो.
इकडे तुला कसं वाटतं आल्यावरती?
मस्त वाटतं.
ओके, तर माझा भाऊ सुद्धा आहे सक्का, दीप आहे. दीप, तुला कसं वाटतं इकडे आल्यावर? तर दीप आणि मी आम्ही ह्या ठिकाणी ह्या एरियामध्ये राहिलो होतो भाड्याने, पण दीपला माहीत नसेल.
मी पहिल्यांदाच आलो आता.
ओके, बट मी लहानपणापासून येत होतो. जवळजवळ माझी जोपर्यंत अकरावी चालू होती तोपर्यंत मी इकडे येत होतो. मा माझ्या वेळेला माझ्यासोबत गाण्या वगैरे असायचा, गाण्या दुर्ग्या वगैरे असायचे. सो त्यावेळेला मी इकडे आलो होतो. तर म्हटलं फर्स्ट टाईम दहा वर्षानंतर पुन्हा एकदा येऊया म्हणून दीपला आणि रुद्राला घेऊन आलो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण होतो. सो तुम्ही आता बघितलं असेल व्हिडिओमध्ये, एवढा काही रिस्की नाही आहे हा सुद्धा. पहिला आम्ही खा खाली जरा रिस्की आहे ना, हां, तो मग खाली जरा रिस्की होता म्हणून त्या तो ठिकाण आम्ही काय दाखवलाच नाही.
पण खालचा आहे तो खालचा. हम्म.
मग आम्ही असं डिसाईड केलं की हेच दाखवूया आणि ह्या ठिकाणाबद्दल आपण बोलूया. तर जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो ना की बाराही महिने पाणी असतं रेवेशी नदीला, तर तीच रेवेशी नदी ही जी की आता पुढे आरेगावाला जाऊन आरेगावा आरेगाव बाग नंतर मग समुद्राला वरचापाट थ्रू जाऊन मिळेल, तीच ही रेवेची नदी आहे. तर इथे सुद्धा मित्रांनो बाराही महिने पाणी आहे, त्यामुळे इथे तुम्ही आलात तर एवढंच तुम्हाला पाणी बघायला मिळेल. मला वाटतं की जूनपर्यंत, आणि जूननंतर जर जास्तीत जास्त पाऊस असेल तर मग हा पूर्ण भाग जो आहे ना हा पूर्ण भरून जातो. इवन इथे उभं राहायला सुद्धा जागा नसते आणि जो उभं राहील तर तो मला वाटतं की वाहूनच जाईल, एवढा ह्या पाण्याचा इथे फोर्स असतो. सो मित्रांनो, असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.